चीनच्या राजदूतांनी सोलापूर येथील डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारकास भेट देऊन अभिवादन केलं.
चीनचे भारतातील राजदूत HE Zhu Feihong आणि मुंबईतील चीनी महावाणिज्य दूत कॉक झियान हुआ यांच्या शिष्टमंडळानं बुधवारी सकाळी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक परिसरातील डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारकास भेट देऊन पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. चीनचे भारतातील राजदूत HE Zhu Feihong यांनी स्मारकातील म्युझियममधील सर्व छायाचित्र पाहिली. तसंच चीनचे जनरल माओस्ते यांनी त्यावेळी पाठवलेल्या कृतज्ञता संदेशपत्राचं अवलोकन केलं. सोलापूर महापालिकेतर्फे जतन केलेल्या स्मारकाबाबत कृतज्ञता व्यक्त करून समाधान व्यक्त केलं. त्यानंतर महापालिकेच्या कॅम्प प्रशालेस सदिच्छा भेट देत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी महापालिकेचे उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका अकुलवार, प्रशासनाधिकारी संजय जावीर, उपअभियंता किशोर सातपुते, भगवान मुंडे आदी मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर HE Zhu Feihong आणि भारतातील चीनचे राजदूत कॉक झियाउहा आणि त्यांच्या शिष्टमंडळानं महापालिकेच्या इंद्रभुवन इमारतीला भेट दिली. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे यांनी इंद्रभुवनासंदर्भातील सर्व माहिती त्यांना दिली.